थंडीचा महिना सुरू झाला की जिकडे तिकडे मेथीचे लाडू बनवण्याची महिलांची गडबड सुरू असते. तर चला मी पण आज लाडू बनवायला घेतले. मेथीचं पीठ तुपामध्ये न भिजवता आपण मेथीचे लाडू बनवणार आहोत. अगदी सोप्या पद्धतीने कुणालाही जमतील असे सहज मऊसूद असे आपण लाडू बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया.
गव्हाचं पीठ अर्धा किलो, खोबरं पाव किलो, गूळ 400 ग्रॅम,
शेंगदाणा तेल 400 ml,
डिंक 75 ग्रॅम, खारीक पावडर पाव किलो म्हणजे 250 ग्रॅम, 125 ग्रॅम बदाम घेतले आहेत, 125 ग्रॅम काजू घेतलेले आहेत, 25 ग्रॅम गोळंबी आणि
50 ग्रॅम मेथ्या घेतलेल्या आहेत. त्या अशा जाडसर दळून घेतलेल्या आहेत. गहू मी गिरणीवरून थोडं रवाळ असं दळून आणलेलं आहे. तुम्ही घरात जे आपले नॉर्मल रोजचं चपातीला वापरायचं जे कणिक असते तीसुद्धा वापरू शकता. इथे मी एक जाड तळाची कढई ठेवून घेतलेली आहे गॅसवर. गॅसची फ्लेम आपण मंदच ठेवणार आहोत. इथे आपण जे ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत ते अगदी अर्धा चमचा तेल टाकून इतकं भाजून घेणार आहे. सुरुवातीला मी बदाम घेतलेले आहेत. बदाम आता मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. अर्धा चमचा इतकं तेल टाकून घ्यायचं आहे. अगदी 1.5 ते 2 मिनिटापर्यंतच आपल्याला भाजायचं आहे, फार जास्त भाजायचं नाही आहे. तुम्ही तेलाऐवजी तूप पण वापरू शकता. काजू घेतले आता भाजायला. काजू पण आपण अगदी मंद आचेवर थोडंसं तेल टाकून परतून घेऊ. तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लागलीच सबस्क्राईब करून घ्या. काजू पण आता छान भाजले गेलेले आहे. आपण त्याच एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता खारीक पावडर भाजून घेऊ आपण. मंद आचेवरच आपल्याला सर्व साहित्य भाजायचं आहे. साधारण 3 ते 4 मिनिट मला खारीक भाजायला लागलेले आहेत. आता गोळंबी भाजून घेणार आहे. गोळंबीला मी तेल न घालताच परतून घेणार आहे. अगदी 1-1.5 मिनिटापर्यंतच आपल्याला गोडंबी परतून घ्यायची आहे. आता खोबरं भाजायला घेणार आहे. खोबरं मी 2 बॅचेसमध्ये भाजून घेणार आहे. आपण जर एकाच वेळेस भाजायला घेतलं तर ते खोबरं कमी जास्त भाजलं जाईल, म्हणून आपण 2 बॅचेसमध्ये भाजून घेणार आहोत. सर्व जिन्नस आपण भाजून घेतोय कारण त्याचा कच्चापणा तर दूर होईलच आणि लाडू जास्त दिवस टिकायला मदत होते.
खोबरं आता छान भाजलं गेलेलं आहे. आता मी दुसऱ्या भांड्यामध्ये ट्रान्सफर करून घेत आहे. आता कढईमध्ये आपण थोडं तेल घालून घेणार आहोत. साधारण 2 मोठे चमचे इतकं तेल घालून घेऊ आणि त्यामध्ये डिंक तळायला घेऊ. डिंकाचे खडे जे असतात ते थोडे काढून घ्यायचे. फार मोठे खडे असले तर डिंक जेव्हा दाताखाली येतो तेव्हा तो कच्चा लागतो, तो व्यवस्थित भाजला जात नाही, म्हणून डिंक घेताना बारीक घ्यायचा असतो. पूर्ण डिंक एकाच वेळेस न तळता आपल्याला थोडा थोडा करून तळून घ्यायचा आहे. डिंक हा छान खरपूस असा भाजून घ्यायचा, म्हणजे तो लाडू जेव्हा आपण खातो तेव्हा तो टाळ्याला चिटकत नाही. अशा प्रकारे आता मी संपूर्ण डिंक थोडा थोडा करून असा तळून घेणार आहे. तेल संपलं तर परत थोडं थोडं तेल घालत जायचं आणि तळून घ्यायचं. आधी मी गोळंबी घेतलेली आहे आणि तिला जाडसर असं आपण आता मिक्सरला लावून दळून घेणार आहोत. बघा असं आपल्याला रवाळ रवाळ असं दळून घ्यायचं आहे. आता आपण बदाम काजूसुद्धा अशीच रवाळ रवाळ असं मिक्सरला लावून बारीक करून घेणार आहोत. ड्रायफ्रूटमध्ये तुम्हाला हवे ते ड्रायफ्रूट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता किंवा कमी जास्त प्रमाणातही वापरू शकता. बघा असं जाडसर आपल्याला दळून घ्यायचं आहे. खोबरं तर इतकं खरपूस भाजलं गेलेलं आहे, हाताने जरी कुस्करलं तरीसुद्धा त्याचा चुरा होईल, पण मी मिक्सरला लावून थोडं फिरवून घेणार आहे. बघा जाडसर असं आपण खोबरं पण बारीक करून घेतलेलं आहे. डिंकसुद्धा आपला एकदम छान तळला गेलेला आहे. हाताने दाबला तरी त्याचा छान चुरा होत आहे. आता मी इथे एका प्लेटमध्ये सर्व डिंक काढून घेतलेला आहे आणि असं सपाट एक फुलपात्र घेतलेलं आहे. तुम्ही कुठलंही भांडं घेऊ शकता ज्याचा खालचा भाग सपाट असेल आणि त्याने आपल्याला कुस्करून घ्यायचं आहे किंवा मिक्सरला लावूनसुद्धा बारीक करून घेऊ शकता. पण असं जाडसर जर डिंक असला तर तो दाताखाली जेव्हा येतो खाताना तेव्हा त्याची चव खूप छान लागते. आता इथे मी कणिक भाजायला घेतलेली आहे. कणिक मी निम्मी घेतलेली आहे. 2 बॅचेसमध्ये मी कणिक भाजून घेणार आहे. कणिक आपण अगदी लो फ्लेमवर भाजणार आहोत. कणिक भाजताना घाई करू नये, कारण तुम्ही जर गॅसची फ्लेम मोठी ठेवली आणि कणिक भाजली तर तिचा कलर लगेच बदलेल व आपण जेव्हा लाडू खाऊ तेव्हा ते आपल्या टाळ्याला चिटकेल, कारण ती कणिक वरतून भाजलेली दिसते पण आतून त्याला कच्चटपणा असतो. सुरुवातीला 5 मिनिट मी तेल न घालता सुकं पीठ भाजून घेणार आहे, म्हणजे ते पटापट भाजल्या जातो आणि आपले हात पण कमी दुखतात.
जवळपास 6 ते 7 मिनिट झालेले आहे. कणिक मी भाजून घेतलेली आहे. आता कणकेचा कलर बदललेला आहे. आता तेलामध्ये मी 2 चमचे एवढं तेल घालून घेतलेलं आहे आणि आता परत आपण भाजायला सुरुवात करूया. पीठ खूप कोरडं वाटतंय म्हणून अजून 2 चमचे मी तेल घालून घेणार आहे. व्हिडिओ जर आवडत असतील तर एक कमेंट करायला विसरू नका. तुमची एक कमेंट आम्हाला मोटिवेशनचं काम करते व नवीन नवीन व्हिडिओज बनवण्यासाठी प्रोत्साहित करते. पीठ छान खरपूस भाजले गेलेलं आहे. बघा, असं दाना दाना छान रवाळ आणि फुगलेलं आहे. आता हे पीठ मी दुसऱ्या भांड्यात काढून घेते आणि आपलं जे बाकी राहिलेलं शिल्लक पीठ आहे ते मी आता भाजून घेणार आहे. त्याच कढईमध्ये आता मी गुळाचा पाक करून घेणार आहे. गूळ मी किसून घेतलेला आहे, म्हणजे बारीक चिरून घेतलेला आहे आणि तो आपण आता कढईत टाकून घेतलेला आहे. गूळ शक्यतो बारीकच घ्यायचा, म्हणजे त्याचा जो पाक आहे तो पटकन होतो, गूळ पटकन वितळतो. आता आपलं जे शिल्लक राहिलेलं तेल आहे ते मी गुळामध्ये घालून घेणार आहे. गुळाचा आपल्याला खूप पक्का असा पाक करायचा नाही आहे, तर त्या गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. गुळाचा जर आपण जास्त पक्का पाक केला तर लाडू कडक होतो. गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे. गॅसची फ्लेम मी इथे मीडियम ठेवलेली आहे. गूळ वितळायला सुरुवात झालेली आहे. गूळ इथे मी ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे. चिकीचा जो गूळ मिळतो मार्केटला तो गूळ न घेता आपण ऑर्गॅनिक गूळ घेतलेला आहे. गूळ पाक कढईत टाकण्यापूर्वी त्यामध्ये खडे वगैरे असले तर चेक करून घ्यायचे, नाहीतर आपले लाडू खाताना हाताखाली दगड येण्याची शक्यता असते, लाडू कचकच लागण्याची शक्यता असते. मेथीचं पीठ दुधात, तुपात, तेलात न भिजवता गुळाचा पाक करायला घेतो. म्हणजे गूळ वितळला की त्यामध्ये आपण जे मेथ्यांचं पीठ आहे ते खरपूस असं गुळासोबत भाजून घेऊ शकतो. त्यामुळे पण आपले लाडू अजिबात कडू होत नाही. पण मी गुळामध्ये न भाजतासुद्धा तुम्हाला लाडू करून दाखवणार आहे. गूळ बघा आता छान वितळत चाललेला आहे.
गॅसची फ्लेम आता मी मंद केलेली आहे आणि इथे जे आपण सगळं साहित्य आहे एका घमेलीमध्ये मी सगळं मिक्स करून घेत आहे. यामध्येच मी थोडंसं जायफळ असं किसून घेणार आहे. सर्व साहित्य एकत्र करून घेतलेलं आहे आणि गूळ पण आपला छान पातळ झालेला आहे. आता आपण ह्या स्टेजला गूळ चा जो पाक बनवला आहे तो ह्या घमेलीमध्ये टाकून घेणार आहोत. आणि ह्याच कढईमध्ये अगदी फक्त 2 मिनिट आपण मेथीचं पीठ घेतलेलं आहे ते भाजून घेणार आहोत. जास्त नाही, फक्त 2 मिनिट आपल्याला परतून घ्यायचं आहे पटापट एकदम. आणि पटकन आपल्याला घमेलीमध्ये टाकून सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचं आहे. गुळामध्ये मस्त मिक्स करून घ्यायचं आहे. बघा आता आपण उलथणीनेच मिक्स करू, कारण आपला जो पाक आहे तो फार तापलेला आहे, आपल्या हाताला चटके बसू शकतात, म्हणून पटापट उलथणीने मिक्स करून घ्यायचं आहे. गरम असतानाच आपल्याला पटापट असे लाडू वळून घ्यायचे आहेत. बघा लाडू किती छान वळल्या जात आहे. बघा मस्त अगदी पटापट असे आपल्याला लाडू आता वळून घ्यायचे आहेत. अजिबात कडू न होणारे अर्धा किलो पिठामध्ये आपले 39 लाडू झालेले आहेत. बघा लाडू पण तोडून दाखवते, अजिबात कडक न झालेले आपले लाडू तयार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबत जे बेल आयकन दिलं आहे तिथेही प्रेस करायला विसरू नका. परत भेटूया नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.